लाडकी बहीण योजनेचा महिन्याचा हप्ता अनेक अजून नाही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर हा एक महत्वाचा उपाय नक्की करा बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता केवायसी करून सुद्धा जमा झाला नाही तर आता तुम्हाला हे काम करावं लागेल जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे चॅनलवरती नवीन असाल ला पेज पाता साल तर या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आमचा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे त्या ग्रुपवरती लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व माहिती देत असतो त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरायचं नाही तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र असून किंवा केव्हाशी केली असूनसुद्धा जमा झाला नाही अशा बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत तीस ते चाळीस टक्के लाडक्या बहिणींना आसात प्रश्न पड़ है कि जा है। का असा प्रश्न पडलेला आहे की आम्हाला का पैसे आले नाहीत कारण की तीस ते चाळीस टक्के लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र असूनसुद्धा जमा झालेला नाही त्याचं कारण काय असू शकतं तर सर्वप्रथम कारण असं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी जो लागणार निधी आहे तो पुरेसा नसल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही त्यांना तो निधी उपलब्ध झाल्यानंतर तो हप्ता भेटणार आहे आता निधी कधी उपलब्ध होईल कारण की निधी कसं का काय संपला नेम्याच लाडक्या बहिणींना कसं काय भेटले असं लाडक्या बहिणींच्या मनात प्रश्न निर्माण झालेल तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकतीस डि डिसेंबर रोजी वितरित करण्यात आला बरोबर त्यावेळेस बऱ्याच लाडक्या बहिणींना आला आणि बऱ्याच लाडक्या बहिणीला जमा झाला परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडायला लागला आहे की आता आम्ही अपात्र झालो का नाही का आम्हाला कसे समजायचं तर तुम्ही सर्वप्रथम अपात्र झाला एका ते पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या महिला बालविकास कार्यालयात जायचं आहे तुमचं तिथं आधार कार्ड दावायचं आहे तिथं सर्व डाटा तुम्हाला दिसून येईल तुम्ही का रिजेक्ट झाला आहे किंवा का तुम्हाला हप्ता जमा झाला नाही तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी ते महिला बालविकास कार्यालय असतं तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता जर तुम्हाला शंका वाटत असेल की आम्ही अपात्र तर नाही झालो हे पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या महिला बालविकास कार्यालयाकडे जायचं आहे तिथं धाव घ्यायची आहे त्यांना विचरायचं आहे आमचा का हप्ता बंद झाला आहे आम्ही सर्व गोष्टीत पात्र असूनसुद्धा आम्हाला हप्ता का जमा झाला नाही हे विचारायचं आहे त्यांना जाब विचारा तुमचं आधार कार्ड द्यावा तिथं सर्व काही डिटेल्स चेक करा पात्र असूनही का तुम्हाला हप्ता जमा झाला नाही हे तुम्हाला ते सांगतील तुम्ही कशामुळे अपात्र झाला आहे ओके हे महत्वाचं काम करायचं आहे आता राहिला प्रश्न जर पात्र आहे सर्व ओके आहे तरी का केवायसी केली आहे तरी सुद्धा पैसे का आले नाहीत असे प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत ओके तर काळजी करू नका पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता त्यासोबत डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता देणार येणार आहे देण्यात येणार आहे त्यामुळे टेन्शन घेऊ नका नोव्हेंबरचा हप्ता जर भेटला नसेल तर तुम्हाला डायरेक्ट साडेचार हजार रुपये जमा होणार आहे टेन्शन घेऊ नका तुम्ही जर केवायसी मध्ये बसत असाल किंवा सर्व लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत असाल तर तुम्हाला सर्व साडेचार हजार रुपये म्हणजे तीन हप्ते एकत्रित भेटतील टेन्शन घेऊ नका फक्त थोडा स्वागत आहे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थींना अजून मिळालेला नाही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर हा एक महत्वाचा उपाय नक्की करा की बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता के करून करूनसुद्धा जमा झाला नाही तर आता तुम्हाला हे काम करावं लागेल जेणेकरून तुम्हाला लाडकी बहिणीचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आमचा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरायचं नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे त्या ग्रुपवरती लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व माहिती देत असतो त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरायचं नाही तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र असून किंवा केव्हाशी के असून असूनसुद्धा जमा झाला नाही अशा बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत तीस ते चाळीस टक्के लाडक्या बहिणींना असाच प्रश्न पडलेला आहे की आम्हाला का पैसे आले नाहीत कारण की तीस जा ते चाळीस टक्के लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र असून सुद्धा जमा झालेला नाही त्याचं कारण काय असू शकतं तर सर्वप्रथम कारण असं आहे की लाडकी बहीण योजनेसाठी जो लागणार निधी आहे तो पुरेसा नसल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही त्यांना तो निधी उपलब्ध झाल्यानंतर तो हप्ता भेटणार आहे आता निधी कधी उपलब्ध होईल कारण की निधी कसं काय संपला नेहमीच लाडक्या बहिणींना कसं काय भेटले असं लाडक्या बहिणींच्या मनात प्रश्न निर्माण झालेल तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकतीस डि डिसेंबर रोजी वितरित करण्यात आला बरोबर त्यावेळेस बऱ्याच लाडक्या बहिणीना आला आणि बऱ्याच लाडक्या बहिणीला जमा झाला परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडायला लागला आहे की आता आम्ही अपात्र झालो का नाही का आम्हाला कसे समजायचं तर तुम्ही सर्वप्रथम अपात्र झाला का ते पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या महिला बालविकास कार्यालयात जायचं आहे तुमचं तिथं आधार कार्ड दावायचं आहे तिथं सर्व डाटा तुम्हाला दिसून येईल तुम्ही का रिजेक्ट झाला आहे किंवा का तुम्हाला हप्ता जमा झाला नाही तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी ते महिला बालविकास कार्यालय असतं तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता जर तुम्हाला शंका वाटत असेल की आम्ही अपात्र तर, तर नाही झालो हे पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या महिला बालविकास कार्यालयाकडे जायचं आहे तिथं धाव घ्यायची आहे त्यांना विचारायचं आहे आमचा का हप्ता बंद झाला आहे आम्ही सर्व गोष्टीत पात्र असूनसुद्धा आम्हाला हप्ता का जमा झाला नाही हे विचारायचं आहे त्यांना जाब विचरा तुमचं आधार कार्ड द्यावा तिथं सर्व काही डिटेल्स चेक करा पात्र असूनही का तुम्हाला हप्ता जमा झाला नाही हे तुम्हाला ते सांगतील तुम्ही कशामुळे अपात्र झालं आहे ओके हे महत्वाचं काम करायचं आहे आता राहिला प्रश्न जर पात्र आहे सर्व ओके आहे तरी का केवाशी केली आहे तरीसुद्धा पैसे का आले नाहीत असे प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत ओके तर काळजी करू नका पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता त्यासोबत डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता देणार येणार आहे देण्यात येणार आहे त्यामुळे टेन्शन घेऊ नका नोव्हेंबरचा हप्ता जर भेटला नसेल तर तुम्हाला डायरेक्ट साडेचार हजार रुपये जमा होणार आहे टेन्शन घेऊ नका तुम्ही जर केवायसी मध्ये बसत असाल किंवा सर्व लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत असाल तर तुम्हाला सर्व साडेचार हजार रुपये म्हणजे तीन हप्ते एकत्रित भेटतील टेन्शन घेऊ नका फक्त थोडा बातमी मी ट्वेंटी आपलं स्वागत आहे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थींना अजून मिळालेला नाही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर हा एक महत्वाचा उपाय नक्की करा की बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र झालो का झालो ना का नाही का आम्हाला कसे समजायचं तर तुम्ही सर्वप्रथम